कारभार ग माझे प्रेमाचे नारी विना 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 न विना.
काय सांगू मी? आठ दिवस झाले, आठ दिवसाच्या जमाना झाला सर घराच्या बाहेर बाहेर राहतात. मी म्हणते मी म्हणते या माणसाला होत आहे की नाही? आठ आठ दिवस का घराच्या बाहेर नाही का हो? मी एकटी बाई, मी एकटी बाई त्यांना अशा मुला घेऊन घरी तळमळ तळमळ करते, पण हे माणूस असं म्हणत नाही की घराकडे गेले पाहिजे, की एखादा फोन केला पाहिजे, की एखादी फेरी मारले पाहिजे. नाही, या माणसाला काही होत नाही बाई. काय करावं? किती केला पती परमेश्वर आहे, किती केला पती परमेश्वर आहे. आठ दिवस झाले, आज नवा दिवस लागला, त्यांनी मला आवाज दिला, त्यांनी मला आवाज दिला. माझं सुद्धा काम आहे की त्यांच्या गोड आवाजामध्ये आवाज देणं. जर मी तसं नाही केलं तर माझी जिंदगानी कोणीकडल्या कोणीकडे चालली जाईल. चला, काय का म्हणा, किती केला पती परमेश्वर आहे, त्यांनी मला आवाज दिला, मी सुद्धा त्यांच्या आवाजाला आवाज देते. अगोदर का भगवंताची पूजा अर्चना करते आणि नंतर त्यांच्या पुढे जाते. करती हूँ तुम्हारा व्रत में माँ, ओ माँ, करती हूँ तुम्हारा व्रत में स्वीकार करो माँ, करती हूँ तुम्हारा व्रत में स्वीकार करो माँ, मझधार में मैं अटकी बेड़ा पार करो माँ, बेड़ा पार करो माँ.
वाह मेरी माँ.
हे माँ संतोषी, हे माँ संतोषी, हे माँ संतोषी, हे माँ संतोषी.
तुम्हारा व्रत मैं स्वीकार करो माँ, करती हूँ तुम्हारा व्रत मैं स्वीकार करो माँ, मझधार में मैं अपनी बेड़ा पार करो माँ, बेड़ा पार करो माँ. हे माँ संतोषी, हे माँ संतोषी, हे माँ संतोषी, जय माँ संतोषी.
करती हूँ तुम्हारा व्रत में, करती हूँ तुम्हारा व्रत में स्वीकार करो माँ, मझधार में मैं अटकी बेड़ा पार करो माँ, बेड़ा पार करो माँ. हे माँ संतोषी, हे माँ संतोषी, हे माँ संतोषी, हे माँ संतोषी. बैठी हूँ बड़ी आशा से तुम्हारे दरबार में, क्यों रोए तुम्हारी बेटी इस निर्दय संसार में।
बैठी हूँ बड़ी आशा से तुम्हारे दरबार में, क्यों रोई तुम्हारी बेटी दुखी संसार में।
हाँ, बैठी हूँ बड़ी आशा से तुम्हारे दरबार में, क्यों रोए तुम्हारी बेटी इस निर्दय संसार में।
बैठी हूँ बड़ी आशा से तुम्हारे दरबार में, क्यों रोई तुम्हारी बेटी दुखी संसार में।
चमका दो मेरी भी किस्मत, चमका दो मेरी भी किस्मत, चमत्कार करो माँ, मझधार में मैं अटकी बेड़ा पार करो माँ, बेड़ा पार करो माँ। हे माँ संतोषी, हे माँ संतोषी, हे माँ संतोषी, हे माँ संतोषी।
किती पागल विचाराचा माणूस. मला वाटलं आठ दिवस झाले बाहेर होतो, पत्नीसोबत बोलणं चालणं झालं नाही, नाराज असेल. अपेक्षा होती संसार सुखाचं व्हावं म्हणून ते औचित्य साधून घराकडे आलं. पाहतो तर पत्नी परमेश्वराच्या पूजेमध्ये लीन आहे. मातेची आरती आहे, आराधना सुरुवात आहे. <laughs> प्रार्थना करतो, माते तू एकटीच नाही तर आठही बहिणीले घेऊन ये. हा नवई बहिणी या आणि मा बायकोच्या डोक्यात घुसा. हा आणि माझ्या बायकोला सद्बुद्धी प्रदान करा, तेव्हाच माझा संसार सुखाचा होईल. <laughs> मी तुमच्या नावाला विसरणार नाही. कोर्टपर्यंत देगा हरीन पलगावरी म्हणलं तर जमणार नाही, कारण काहीतरी कर्म करा लागेल. काटा जर गळला तर एका देवानं काटू काढून देगा, देव येणार नाही, काटा काठ्यानं काढा लागेल. पूजा आटोपली असेल, <laughs> कोर्टपर्यंत पूजा करत राहील. प्रश्न आहे इतबऱ्या पोटाचा, मुलाबाळाच्या भविष्याचा. आवाज दिला पाहिजे. माझे प्रेमाचे.
नारी विना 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 विना.
अहो काय झालं? आली ते उठून पाहते मार बडबड बडबड बाबा बाबा लढा पागल झाला का तुम्ही?
हो पागल झालो नाही. एखाद दोन गोटे जर हातामध्ये मिळून गेलं असतं तर फेकून मारून दिलं असतं.
माये माये गरमच चालतं का होता?
बापा बापा,
गरमच चालतं म्हणते. हो हा
गरम व्हायची सवय नाही आणि मी एकाएकी कधी गरम होत नाही.
असं
फक्त मला गरम करू शकते तू,
मी मी गरम करू तुम्हाला
तुझ्यापासून मी गरम होऊ शकतो.
असं कसं?
कसं? तू जर आगळ्या वेगळ्या विचारांना जर वावरली तर मी गरम झाल्याशिवाय राहणार नाही.
हा हा अहो ए
पण तू माया मनाप्रमाणे जर वावरली तर मला गरम होण्याची काही गरज नाही.
हा
आणि जर मी गरम झालो तर लक्षात ठेव, जोपर्यंत माया पळत नाही दणका थंडाई होत नाही.
असं काय काय वा असं
मी
असं आहे नाही का? अहो ए अहो किती गरम व्हाल का नाही, अहो तुम्ही किती गरम व्हाल का नाही तरी दोन मिनिटांनी थंडी करते बाई. हो बाई हो, दोन मिनिटात थंडी करते. हो
तुझ्या जवळच आहे का बाकीच्या बायाजवळ आहे कला?
सगळ्याच माझ्या बहिणी जेवढात, सगळ्याच माझ्या बहिणी जेवढात.
असं म्हणजे माणूस किती गरम झाला तर दोन मिनिटात तुम्ही त्याला थंडा करता.
हो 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 कशानं म्हणजे अहो तुम्ही किती थकून भागून बाहेर राहा, काम धंदे करा, किती थकून भागून घरी या तुम्ही.
कशानं? हा हा
अहो जसे तुम्ही घरी आला दरवाजामध्ये, मी दरवाजा खोलली की तसं तुमच्याकडे पाहिली, तुमची नजर माझ्या नजरेवर पडली, अशी स्माइल दिली की नाही, अहो असे थंडे पडते तुम्ही, असे थंडे पडते.
हा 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 लावलीस ना चुलीजवळची अक्कल.
हो माहिती तुमच्या चक्कर आहे का? हो
म्हणजे माणूस गरम होऊन आला उन्हापानातून आणि बायको घरातून जर दरवाज्यात निघाली हा आणि जर स्माईल दिलं म्हणजे त्या बायकोच्या स्माईलला पाहून गरम माणूस थंडा पडते, हे तुझ्या तात्पर्य.
हो होय होय मग काय होय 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 होय
हे बाकी लोक पडले असतील.
असं होय होय
हा समजलं का? फक्त हसल्यानं माणूस थंडा पडेल.
का बरं नाही पडणार ना बायकोले?
हे बाकी लोक पडले असतील, हा पडलाही नाही पडणारही नाही.
हा असं नाही या गावच्या बायाकडे पाहिजे तुम्ही.
याकरता पाहायचंच ना. मूर्ख विचाराचे या गावच्या महिला माझ्या माय बहिणीकडे लक्ष देऊ नको, तर त्या तुझ्या बहिणीकडे लक्ष देत राहू.
हो मग हा द्या ना ते घरी येऊ.
ए बारा महिन्यात तेरा नवरे करणारी आणि चौदाव्यासाठी आली ना भाटो करून देणार करून देणार का म्हणते.
हो केलं बिचारी ना परत पर आता घरी आली हो.
आ या माय बहिणीने गावाचा विकास कोण साध्य करेल?
होय
विनंती केली, उमेदवारी घ्यायला लावली, आशीर्वादाचे मत देऊन निवडून आणलं, या गावचा प्रथम नागरिक बनवलं.
होय होय ना होय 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 होय
या माय माय मावल्याकडे माय माय बापाकडे लक्ष देऊ नको, तर त्या तुझ्या बहिणीकडे लक्ष देऊ.
हा द्या ना तर
बोलण्याची परिभाषा अस्तित्व ग्रहण होतं.
कसं माये माये
गळ्यात दागदागिनं, अंगात ट्रिकाटली नवारी, हा दिसते कशी टुनटुन.
बाई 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 येलपाडे म्हणजे काय येल पाडते नाही हो, येलपाडा का होता हो
हो यल पाड्या हो ना मी मी यल नाही पाडत, मला येळ पाडायची सवय नाहीये, मी वेगळेच पाडण्याचा प्रयत्न करतो.
नाही तर करतो का तर होय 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 त्यासाठी
समजलं? कशासाठी? संसार सुखाचा व्हायला पाहिजे म्हणून, हा जिंदगी नीटनेटकी करायची आहे म्हणून.
होय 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 अगदी बरोबर.
आणि तेच वेगळं विचार, सु सुविचार, मोलाचा विचार त्या डोक्यात पाडण्याचा प्रयत्न करी.
सुविचार असं का व?
समजलं?
होय होय होय
गळ्यामध्ये घालून दाग दागिना विना विना विना,
माय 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 बोला तू. हो हो
गळ्यामध्ये घालून दाग दागिना, अंगात घालून पिकाची नववारी, कुठे जाण्याची झाली तयारी, माझे नारी विना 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 विना.
असं हो मला एक सांगा, एका एका दिवस तयारी केली, चांगली नवरी नटली थटली की तुमचा हात लागते माणसाची जातीचा नाही का?
हा हा
कोटी चालीस वा सांग ना, कोटी चालीस वा सांग ना, कोटी चालीस वा हवा एवढा नवरी आई नटली थटली सास सिंगार केली की तुम्हाला माणसा धुरी पोचते नाही का वा?
हा आणखी लावतीस ना चुलीच्यावरची अक्कल.
हो
तुला वाटते नाही का?
मला वाटते हो.
म्हणजे नवऱ्याची बायको नटून थटून नटली थटली सजली, साज सिंगार केलं की पती ती तिच्या सिंगाराला पाहून झुरते नाही का?
मग का तर होय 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 मग काय मग काय
हे तुझे विचार झाले पगले.
हो माझा विचार झाले. हा
असा जर कोणी पती करत असेल तर त्याच्यासारखा नपुसक विचाराचा नवरा नाही.
असं
प्रत्येक पतीला वाटते नाही बायको नटून थटून सजून दिसायला पाहिजे.
अगदी बरोबर आहे.
सांगण्यासारखं वाक्य नाही.
नाही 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 चालली कोणी म्हणजे?
चालली कुठं?
अहो मी चालली भाऊच्या गावाले नांदा गोमुला.
कशासाठी?
अहो मंडई आहे दिवाळीच्या पाहुन पर्वावर तिथे मंडई आहे आणि मंडई निमित्त कार्यक्रम आहेत मग ते
तिथं? हा, कोणते कार्यक्रम आहेत?
कोणते कोणते तुम्हाला माहित नाही? अहो राजर्षी शाहीर, राजर्षी शाहीर आणि मारुती शाहीर यांच्या खळा तमाशा आहे.
फळा म्हणजे
हा खळा म्हणजे उभा
दोन्ही पुरुषाचा
दोन्ही पुरुषाचा
एवढाच आहे, एकाच घंट्याचा नाही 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 दिवसभराचा असेल, एका तासाचा नसेल.
एवढा तर म्हणते मी एकाच घंट्याचा राहते नाही बा, एका तासाचा राहते
आणि म्हणून त्या तू दोन्ही पुरुषाच्या पायासाठी निघाली.
काय बा जाते व मी जाते जाते मी.
दुय्यमचा प्रोग्राम खुशालच्या जाण्याकरता नाही म्हणणार नाही, पण याची कल्पना तुला जाण कशी झाली?
कशी म्हणजे माझ्या भाऊजा फोन आला होता रात्री रात्री
हा, तेव्हा लोक झोपले होते जेवण करून की जागे होते?
हो ते झोपले होते लोक,
झोपी गेल्यावर फोन करतो तो.
झोपले होते. हो हो
हा, तुया भाटवा लोक रात्रीला जागे असले तोपर्यंत त्या भाटवा कॉल करत नाही. मी घरी हजर असलो तोपर्यंत त्याचा कॉल येत नाही, आणि माझ्या गैरहजेरीमध्ये त्याचा कॉल आल्याशिवाय राहत नाही.
असं हा हा होय झाली झाली हो जाईल हो जाईल बरोबर जाईल.
त्याचा कॉल आला की तुझी तयारी झाली, जा म्हणलो तर जाशील, बरोबर आहे? काहून का भाटवा होय, आणि एकुलती एक साडी आहे प्रेमाची, नाही का?
वाटो लाडाची साडी होय एकटीची एक. मग मग तरी जाईन हो, तरी जाईन हो, तरी जाईन मी हो, तरी जाईन मी हो.
आणि नाही म्हणलं तर नाही म्हणलं तरी जास्ती काही हरकत नाही.
हो
हिला म्हणतात स्त्री हट्ट, नाही का?
मग काय
बाल हट्ट आणखी आणखी वेगळाच आहे, नाही?
होय काय
विना, मी काय म्हणतो, एक गोष्ट ऐकशील?
सांगा ना.
तुला जायचं जा अथवा नको जाऊ, पण माझे मोलाचे विचार ऐकून घे.
होय आहे ते आहे.
आपण जातीचे कोण माझे नारी विना विना.
काय म्हणला बा?
बैरी आहे का?
हो बहिरी झाली ना मी, बहिरी झाली.
काहून कानात कापसाचे बोरे घातली?
कापसाची बोरत का घाली का?
हे कोणती सवय लावून बसली? जेव्हा बघतो तेव्हा तुझ्या दोन्ही कानामध्ये कापसाचे बोरे घातले असतात.
हा
यामुळे तर दोन्ही कानाच्या पडद्याला बरोबर ऐकायला येत नाही. पगले, एक काम कर, आजपासून काढून फेक.
हा काय अरे काय घालू?
दोन बाजून दोन केरं होतात.
घालाची वस्तू आहे का ते? ते घालाची वस्तू आहे केरा?
हा पगले, तुला एवढं समजत नाही?
काही सांगता तुम्ही? हा काय?
अरे आपण जातीचे कोण?
अहो आपण जाते डुकर.
पागल झाली का?
हो पागल झाली मी.
वेळा डोकायची खोकं.
डोकं होय माझा डुकर.
आपण जातीचे कोण? तरी गरम नाही झालो मी, नाही?
मग
तुझ्याच म्हणण्याप्रमाणे आपण जातीचे डुकर.
नाही तर करतो गु खाण्याचा.
मग आपला धंदा, तू एक काम कर, हे नांदा गोमूचे जेवढे रोड आहेत परिपूर्ण फिर गुखासाठी.
काय? हम्म कशासाठी? मी का डुकरी ठोका?
सायंकाळपर्यंत साफ व्हायला पाहिजे.
हो नाही मी डुकरी ठोना मी.
हा, स्वतःला डुकरीची उपमा देशील तर खायला कोण? त्या बहिणीच्या नवरा ते भाटवा खाईल.
काय व कारभारी, तुम्हाला एवढे समजत नाही? अहो अहो आपण जातीचे मानव, आपण जातीचे मानव आहोत आणि समाजाचे गवडी आहोत. काय एवढं समजत नाही तुम्हाला?
मला वाटत होतं विसरली असेल म्हणून विचारणा केली.
नाही नाही नाही.
हा, आपण जातीचे मानव, समाजाचे गवळी.
मानव गवडी
मग आपला धंदा कशाच्या मध्ये नारी विना विना.
आपला धंदा रायाजी रायामाय. अहो आपला धंदा दही विकण्याचा आहे.
दया दुधाचा धंदा आहे, नाही का?
होय होय विकण्याचा.
आणि तोही विकण्याचा. वेळ झाली, येथे लेंबड लेंबड लावलं आणि बाजार जर संपला तर आपल्या मालाची विक्री होणार नाही.
वेळ झाली. हा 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 माये माये शेवडे करनिसी आहो तुम्ही.
हे माठ घे आणि बाजारची तयारी कर. बापा बापा, नाही निकम्या ना निकम्या करणीचा करंदास आहो म्हणून तर टिकलीस.
पाहिलं बाई? हा मस्त गावोगावी जाते, आठ आठ दिवस गावाच्या बाहेर राहते. या बहिणीच्या गावी, त्या बहिणीच्या गावी, त्या बहिणीच्या गावी, त्या बहिणीच्या गावी मस्त लाडू चकल्या शंकरपारे रंगा रंगीचा रंगा रंगीचा मस्त जावा चिकन लोंढा खाऊन चिकन लोंढा. आणि तिकडून आले हा भोजा म्हणे डोक्यावर माझ्या.
ना हा भुदाळ माटी डॉक्टर माझ्या कोण नाही म्हणजे जंपाने का दिवस तुम्ही काय
हा तर कोण नेईल? हा मला हे सांग, मी बहिणीच्या घरी जातो, आठ आठ दिवस राहतो, हा पाहुणचार खाऊन येतो.
होय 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 मग काय हो
आणि तुझ्या भाटव्याचा फोन आला की तू पंधरा पंधरा दिवस महिना महिना जाते भाटव्याच्या घरी आणि भाटव्याच्या घरी जाऊन कुलप्या चुरपत राहते.
हा असं
तर मी एखाद्या दिवशी ह्या गोष्टी काढल्या का?
हा हो धंदा भाटाचा
आता तुझ्या भाटव्यासारखा कुल्फीचा धंदा मी करायला पाहिजे का?
पाहुण्या करता काय
एक काम कर ना, चोकोबार तयार कर, चोकोबार.
हो चोकोबार करू काय हो हो अहो हे मार घेता दुःख बाजारात जात नाही.
हे माडगे लवकर बाजार तयार कर.
अहो तू माणसाच्यात राहतेस तशी, तू माणसाच्यात राहतेस तशी.
कशी?
अहो जेव्हा बाईसिंग काम पडला ना, अहो जेव्हा बाईसिंग काम पडला तेव्हा चिकनाव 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 होत्या आणि काम धक्का होत्या हो.
हा हा हा
असं तू माणसं जात आहे हो
पुष्कळ काही सांगायचं होतं तुला, समजलं का?
असं
तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे बोलण्याचं, समजलं का?
होय होय
हा पण वेळ झाली, वेळेचं भान.
होय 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 होय
हा बोलण्याची टॅकल, सांगण्याची टॅकल मस्त आहे ना.
कावणार राहील वा
बोलताना चालताना हे खालची कमर हलवण्याची काही गरज होती?
तुमची एवढी बाईक कशी राहते बा कशी बसे?
कशी?
अहो कोणती बाई चाली रस्त्यानं त्या चेहऱ्याकडे पाहात, कोणती बाई चाली रस्त्यानं त्या चालीकडे पाहत राहन, कोणती बाई चाली रस्त्यानं तिच्या पायात बसान. हे कोणती सवय लावली तुम्ही अशी?
एक काम कर, या गावातले लोक त्या कमरेकर लक्ष ठेवतील का त्या बहिणीच्या नवरा त्या भाटवा त्या कमरेकर लक्ष ठेवेल?
काय हटमा आहे चालतो वाटवा.
बेदर्दी
हा
ओ बेकदर
हा
बेदर्दी
आ
सत पे तेरे ये जा कर दी ना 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 करते करते हाजी मैंने हा कर दी, ना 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 करते करते हाजी मैंने हा
कर दी
घर की लक्ष्मी
असा
असावी कशी, घर की लक्ष्मी
कशी असा
असावी कशी, सुंदर सुशीला गुणवान, त्याच्यापासून मिळतं पतीला मानव सन्मान, त्याच्यापासून मिळतं पतीला मानव सन्मान, त्याच्यापासून मिळतं.
कशी
मानव सन्मान, तिच्याच पासून मिळतो पतीला मानव सन्मान.
हो घरची लक्ष्मी
असा
असावी कशी, सुंदर सुशील गुणवान, आणि तिच्याच पासून मिळतो पतीला मानव सन्मान.
कशी आहा आ
लग्न झालं, लग्न मंडपात नवरी होती, लग्न होऊन घरी आली, धर्मपत्नी झाली, बरोबर आहे?
होय होय आली झाली झाली.
काही क्षणापुरती नाही का?
हम्म
पण घरची लक्ष्मी कशाला म्हणतात तुला माहित आहे?
कशाला नाही.
तिचे आचार विचार कसे आहेत तर तिची परीक्षा दर्शवणारा तिच्या घराच्या पुढेचा अंगण, बरोबर आहे?
अंगण अगदी बरोबर आहे.
आणि म्हणून काय म्हणतो, शहाण्याचं म्हणणं आहे, गर्भात बिघडलेले ढोर दुरुस्त होत नाही, संगतीने बिघडलेले ढोर वासर सोडून अन्य कोणी असो, पुरुष असो, महिला असो, माझी आई बहीण असो, दुरुस्त होतात कशानं?
काय नाही? होय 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 कशाला?
सुंदर आचार विचाराने.
असं का
तर तेच विचार सांगण्याचा प्रयत्न करेल, मारणार नाही.
मी मार खाणार पण नाही.
तू मार खाऊ नको, तुला मार मानत.
नाही. कसं
जसा जसा दणका बसतो तशी तशी अंगात भरत चालली.
बायका करणीचे आहात तुम्ही, एक रात दिवस मग ठोक मार चालता तुम्ही.
तू का चिल्लर खाणारी होस का पोकर पिंगे? ठोक खाऊ खाऊ तर हे हालत केली आहे. तुझी तुला कुठं हरपली तुझ्या भान. एखाद्या पत्नीची कमजोरी कमतरता पाहून विना पती विनाकारण तिच्यावर हात उचलण्याचा किंवा तिला विनाकारण मारण्याचा प्रयत्न करत असेल, त्याच्यासारखा नामर्द विचाराचा माणूस नाही.
असं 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 अगदी बरोबर आहे.
ते विचार माझ्या डोक्यात नाही, गैरफायदा घेऊ नको.
नाही नाही.
राहून असे नारी.
सगळ्याच्या गावाला याचे अजून खाण्यात माती पडेल या माहितीवर कुत्रे मुत्र भोसडीच्या. राम राम जी साहेब, राम.